रोज दोन चिकू खात असा, पण कधी खाल्लं पाहिजे? चुकीच्या वेळेला खाऊ नका. कधी खाल्लं पाहिजे? जेवण झालं की लगेच खायचं का? नाही. जर जेवण झाल्यावर लगेच खाल्लं तर काय होईल? पोट फुगू शकतो तुमचं, पोटात गॅस होऊ शकतो. आणि जेवणाच्या थोडं आधी खाल्लं, जेवायच्या अगोदर खाल्लं तर काय होऊ शकतं? शुगर स्पाईक होऊ शकते अचानक. म्हणून कधी खायचं? कधीही फळं खाऊ नका. आता मी सांगतो तुम्हाला, दररोज दोन चक्कू खावा तुम्ही. कुणी खायचं त्यांना डायबिटीज आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्या, किंवा एक खाल्लं तरी चालेल. दररोज खात असाल तर. कधीतरी दोन चक्कू खाल्लं तर त्यांना शुगर असलेल्यांनी पण चालेल. मग काय करायचं? दोनच चक्कू खायचे तुम्ही जर नॉर्मल असाल तर. दोन चक्कू खाल्ल्यावर काय भेटतं तुम्हाला त्याचं सांगतो. ऊर्जा वाढवते, इन्स्टंट लगेच एनर्जी देते. लगेच एनर्जी दिल्यामुळे काय होणार माहिती का मित्रांनो? कशामुळे लगेच एनर्जी देते? त्याच्यामध्ये काय असतं? ग्लुकोज आणि फ्रक्टोज असते. ग्लुकोज आणि फ्रक्टोज हे काय नॅचरल शुगर आहे. आणि ह्याच्यामुळे काय होतं? नैसर्गिक शुगर वाढते शरीरामधली. नैसर्गिक शुगर वाढली, नॅचरल शुगर वाढली. आणि काय होतं, चिकूमध्ये फक्त हे असतं असं नाही, तर त्याच्यामध्ये फायबरसुद्धा असतात. आणि फायबर असल्यामुळे काय होतं मित्रांनो, ते मलबद्धता झालेली असते. म्हणजे पोटामध्ये ज्यांचं कब्ज होतात, कब्ज म्हणजे कफ नाही बरं का, तर मलबद्धता म्हणजे संडास घट्ट झाली आणि ती होत नाही आहे किंवा रोज त्रास होतो, तर हे त्याला हे रिमूव्ह करायला म्हणजे बाहेर काढायला मदत करतं. हे पच ह्याच्या परत अजून काय करतं? पचन सुधारतं. पचन कसं खूप चांगलं पचन कमी करतं. चिकूमध्ये फायबर असतात, ते मलबद्धता कमी करतं, त्याच्यामुळे पचन सुधारतं. जर पहिलं पोटातलं पोटातले आपोआप मलबद्ध साफ झालं तर नवीन येणार ते आपोआप रिमूव्ह निघून जाईल ना हळू चांगल्या त्याच्या त्याच्या वाटेने. आणि हे काय स्वस्तात एक परत ही इम्युनिटी सुधारतं. आता इम्युनिटी कसं सुधारतं? विटॅमिन ए आणि सीला वाढवतं. आता विटॅमिन ए आणि सीमध्ये विटॅमिन एची कमतरता असली तर काय होतं? रात आंधळेपणा होऊ शकतो. रात आंधळेपणा म्हणजे काय? नाईट ब्लाइंडनेस म्हणजे काय होतं? रात्री कमी दिसतं किंवा दिसत नाही, रात्र व्हायला लागलं कमी दिसतं, किंवा काय काय वेगळा आजार, त्याला दुसरं नाव आहे. त्याच्यामुळे का त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, तुम्हाला काय काय कलर स्पेसिफिक कलर दिसतच नाही, ओळखूच येत नाही, त्याचा कलर दुसराच वाटणार. आता कसा तुम्हाला केशरी कलर लालच वाटणार आणि दुसरे जास्त कलर लालच दिसणार, असं वेगवेगळे आजार होऊ शकतात. डोळे कोरडे होऊ शकत कोरडे पडू शकतात किंवा डोळ्यातून सतत पाणी वाहू शकतं. हे सगळं होतं. हे कसं, आणि जर हे तुम्हाला टाळायचं असेल तर फक्त काय, दररोज दोन चिकू खावा. परत काय अजून विटॅमिन सी, विटॅमिन सी काय असतं? स्किनसाठी एकदम चांगलं आहे, उपयुक्त, स्किनवरती ग्लो येतो. मग एवढं सगळं फायदं होतात त्याचं. मग एवढं सगळं करायचं असेल तुम्हाला तर फक्त काय, दोन चक्कू खावा दररोज. आणि दोन चक्कू खाल्ल्यानंतर अजून खूप सारे फायदे होतात. आता परत हे काय करतं? इम्युनिटी वाढवतं. आता इम्युनिटी, ज्यांची इम्युनिटी कमी आहे, आता ऑटोइम्युन डिसिजेस बघतोय आपण दररोज, systemic lupus erythematosus, ankylosing spondylitis, spondyloarthritis, जसं वेगवेगळ्या आजारांपासून जर कोण सफर करत असेल तर त्यांनी काय करायचं? फक्त रोज दोन चिकू खावा, त्यांची इम्युनिटी आपोआप वाढेल. आता जसं की आपण बघतो खूप साऱ्या डॉक्टरांनासुद्धा आजाराचं निदान सापडत नाही. कारण काय, असं बटरफ्लाय शेप येतात, एक सिस्टमिक लुपस इरिथ्रोमॅटिस हे ऑटोइम्युन कंडिशन, रोज सकाळी त्यात हाडे हाडे दुखतात, रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये सुद्धा हाडे दुखतात, पाय दुखतात. हे सगळं तुम्हाला जर टाळायचं असेल तर फक्त काय साधं सोपं काय करायचं, तुम्ही रोज दोन चिकू खावा. दोन चिकू खाल्ल्यानंतर काय होईल, इम्युनिटी स्ट्रॉंग होईल. हे आजार आहे ते कमी नाही होणार, पण इम्युनिटी स्ट्रॉंग होईल, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि हे वाढल्यामुळं तुम्हाला खूप सारा फायदा होईल. आता रक्तस्राव थांबवायला मदत करेल. रक्तस्राव म्हणजे काय, मग रक्तस्राव म्हणजे खूप मोठं असं रक्त निघतं असं ठिकाणी नाही. जर लहान लहान जखमा असतील, सारखं त्यातून रक्त निघत असेल तर तुम्ही दोन चिकू खावा. मी आता दोन चिकू खावा दोन चिकू खावा सारखं का म्हणतोय, जास्त खाऊ शकता का तुम्ही? हो खाऊ शकता, पण कधी तर रोज खायचं म्हटलं दोनच खावं लागतील प्रमाणात, नाहीतर शुगरसुद्धा वाढू शकते. आणि ज्यांना मधुमेह, मधुमेह म्हणजे शुगर, शुगर डायबिटीज त्यांचं यांचा ज्याला त्रास आहे त्यांनी जास्त खाऊ नका, दररोज खाऊ नका, एक खावा, कधी तर दोन खाल्ले तर चालतील, पण जास्त चिकू टाळावे तुम्ही. परत डॉक्टरांचा सल्ला घ्या. ही सगळी चिकूची माहिती. आणि मी चिकू आपली साधी साधी फळं का सांगतोय, कारण आपल्याकडे खूप पैसे नाही आहेत, समजा गरीब घर आहे किंवा जे आपल्याकडे अवेलेबल आहे तेच आपल्या शरीरासाठी चांगलं असतं ना. बाहेर गेला तुम्ही, बाहेर आता किवी खावा, विटॅमिन सी भेटतंय, वेगवेगळे सफरचंद खा, खजू डेट्स खावा, ते पण खावा. जर तुम्हाला खिशाला परवडत असतील तर ते तुम्ही खायला अडचण नाही आहे, पण चिकूसुद्धा खाल्लेला काही वाईट नाही मित्रांनो. आणि आपल्याला हे ताजे फ्रेश लगेच भेटणारं, कमी औषधात पिकवणारे, देशी असतं, विदेशी असतं, चांगले चांगले भेटते ना, मग तुम्ही खायला अडचण आहे का? नाही मित्रांनो, तुम्ही खावा एवढं. परत हे कोणी टाळावं, कोणी खायचं टाळावं ज्यांना डायबिटीज आहे. कधी खावावं? जेवणाच्या एक ते दीड तास आधी. का जेवणाच्या एक ते दीड तास आधी खावावं? जेवणाच्या थोडं आधी खाल्लं तर शुगर स्पाईक होऊ शकते आणि जेवणानंतर खाल्लं तर पोटात गॅस वगैरे बनू शकतो. ह्याच्यासाठी तुम्ही ह्या टाईममध्ये खावावं, एवढंच सांगतो मित्रांनो. Thank you. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. एवढंच सगळं मी सांगतो. Thank you.